आयुष्याच्या आकाशामध्ये उज्ज्वल भविष्याचं सुंदर सोनेरी उच्च उदात्त भव्य दिव्य स्वप्न पाहणारे आपण सर्व युवक युवती मित्रमैत्रिणींनो, प्रबोधन काळाची गरज. पर प्रबोधनाची गरज का आणि काळ कोणता आहे याच्यावर मला वाटतं मेळ घालणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. काळ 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 म्हणजे काय? आता जर पिंगळे सरांना मी म्हणालो की आपल्या काळातले जे विद्यार्थी होते ते कसे होते, शिक्षणाबद्दल अनेक प्रश्न उपस्थित होतात, याचा अर्थ काळ बदलतोय. ती पिढी, मागची पिढी, आजची पिढी, येणारी पिढी, हा आमच्या काळाचा खरं तर आम्ही समन्वय साधत असताना एका ठिकाणी असं म्हणावं लागतं की कोरोना आधीचा काळ आणि कोरोना नंतरचा काळ एवढा काळ वेगाने बदलताना दिसतो आहे. मग बदलणाऱ्या या काळाबरोबर आपण नेमकं काय बदलत चाललोय आणि आपल्याला कशाची गरज आहे हा विचार साधत असताना प्रबोधन म्हणजे काय, ज्याच्यात बोध होतो असं काहीतरी मार्गदर्शन म्हणजे प्रबोधन. ज्या गोष्टीमुळं आपल्या जीवनाच्या सगळ्या कक्षा खरं तर विकसित होतात ते प्रबोधन, आमच्या आयुष्याच्या सर्व क्षेत्राची प्रगती होते ते प्रबोधन, आणि त्याची समाजाला गरज का? आमच्या जाणीवा बोथट झाल्या, आमच्या संवेदना लुप्त झाल्या, आमच्या जगण्याचा कोंडमारा झाला, आमचं जगणं सीमित झालं, चार भिंतीच्या आतलं जगणं आम्ही शोधू लागलो आणि खरं जगणं काय तेच आम्ही विसरत चाललो. आणि म्हणून आजच्या पिढीला गरज आहे ती मार्गदर्शनाची, ती बोध घेण्याची, त्या प्रबोधनाची, आणि त्याच गोष्टीनं खरं तर व्याख्यानमाला चालू असतात. आणि म्हणून जयकर व्याख्यानमाला ही त्यासाठी आहे. महाराष्ट्रातल्या युवकांच्या डोक्यात काय चाललंय हे शोधणं मला महत्त्वाचं वाटतं. आणि म्हणून युवक म्हणजे काय, आत्ता जर एखाद्या विद्यार्थिनीला मी उभं केलं आणि विचारलं युवक म्हणजे काय किंवा युवती म्हणजे काय, किंवा एखाद्या विद्यार्थ्याला उभं करून विचारलं युवक म्हणजे काय, तर मला नाही वाटत आम्हाला जी अपेक्षित अशी व्याख्या आहे तो कुठला विद्यार्थी सांगेल. पण तुम्ही कुठल्या पुस्तकात न वाचलेली अशी एक व्याख्या तुमच्या मनपटलावर आता कायम करून ठेवा. युवक म्हणजे काय? वरच्या वर्गात आला म्हणून त्याला युवक म्हणायचं का? शरीराने मोठा दिसायला लागला म्हणून त्याला युवक म्हणायचं का? वयानं वाढला म्हणून त्याला युवक म्हणायचं का? युवकाची व्याख्या काय? 12 जानेवारीला युवक दिन आहे, युवक सप्ताह सुरू आहे, राजमाता जिजाऊ यांच्या जयंती जवळ येते आहे. अशा काळामध्ये युवकांना जर युवकाची व्याख्या कळाली नाही, युवकाची भूमिका कळाली नाही, तर आम्ही युवक या संकल्पनेस पात्र आहोत का? हा प्रश्न प्रत्येक तरुणाला पडणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून युवकाची व्याख्या काय, तर युवक म्हणजे काय? गेलेला भव्य भूतकाळ आणि येणारा अद्भुत भविष्यकाळ यांच्या मधला जो दुवा असतो तो युवक असतो. ज्याच्या डोक्यात धाडस आणि ज्याच्या मनात विचार आणि कृती यांचं इंद्रधनुष्य तरळत असतं तो युवक असतो. ज्याच्या रक्ताची वळवळ होते, सळसळ होते, पण त्यातून एक चळवळ उभी राहते तो युवक असतो. ज्याला जग बदलण्याची कळकळ आणि समाज बदलण्याची तळमळ असते तो युवक असतो.
हुतात्मा राजगुरू महाविद्यालयातला युवक या संकल्पनेत बसला पाहिजे. म्हणून संस्था, म्हणून प्राचार्य, म्हणून प्राध्यापक खरं तर तुमच्यासाठी कष्ट घेत आहेत. किंबहुना आपले पालकसुद्धा याच गोष्टीसाठी आपल्याला महाविद्यालयीन शिक्षण मिळावं या भूमिकेने काम करत असतात आणि म्हणून युवकाला हे कळणं फार गरजेचं आहे. आता मॅडमने सांगितलं, सर इंग्रजीचे प्राध्यापक आहे, म्हणजे माझा उल्लेख करताना मी जेव्हा शाळेत होतो ना तेव्हा मी ABCD शिकलो. A for apple, B for ball, C for cat, D for doll, E for elephant. मी वक्ता झालो. प्राध्यापक रामकृष्ण मोरे सरांनी 2000 साली पहिलीपासून इंग्रजी आणलं. त्याचं कारण असं होतं की आमच्या महाराष्ट्रातला सर्वसामान्य गरीब घरातला विद्यार्थी जगाच्या स्पर्धेमध्ये टिकला पाहिजे ही त्यांची इच्छा होती. पण त्याचा अर्थ आता काय निघतो हा भाग बाजूला काढू. आणि मी 2009ला मुंबईमध्ये अंधेरी परिसरात एका व्याख्यानासाठी गेलो आणि एका पहिलीच्या मुंबईतल्या मुलाला मी सहज म्हटलो, जरा ABCD म्हणतो का? तो मुलगा ABCD म्हणतो, A for Amitabh, B for Bachchan, C for corporation. हे त्याचं बरोबर आहे कारण तो मुंबईत शिकत होता. पण लॉकडाऊनच्या अगोदर, कोरोनाच्या पूर्वी पुण्यातल्या इंग्रजी माध्यमातल्या नर्सरीच्या विद्यार्थ्याला मी म्हणालो, जरा ABCD म्हणतोस का? त्यावेळेस तो मुलगा ABCD म्हणतो, A for Airtel, B for Bluetooth, C for chatting, D for downloading, F for Facebook. मला वाटलं एवढंच त्याला येतं आहे, म्हणून मी त्याला म्हटलं W. तो म्हटला W for wifi. मी त्याला विचारलं वाय, तो म्हटला Y for YouTube. याचा अर्थ अलीकडचा विद्यार्थी हा आधुनिक काळात शिकतो आहे, हे तुम्हा आम्हाला मान्य करावं लागतं. पण ज्या माणसाने इतिहास निर्माण केला, ज्या माणसानं समाजाला दिशा दिली, त्या माणसाची, त्या यशस्वी महापुरुषाची ABCD वेगळी असते, हे कधीतरी आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ती ABCD कशी असते तर ती अशी असते, A for accuracy, B for brevity, C for clarity, D for discipline, E for excellence आणि F for focus. ही खरी ABCD असते. आपल्या प्रत्येकाची ABCD अशी झाली किंवा त्याचा अर्थ असा निघाला तर यशाच्या टप्प्यावर तुम्ही आम्ही सगळे विद्यार्थी, तुम्ही आम्ही सगळे युवक खरं तर बघायला मिळतील, हा मला आशावाद आहे. आणि म्हणून ज्या ज्या महापुरुषांची आम्ही नावं घेतो, ज्यांच्या ज्यांच्या समोर आम्ही नतमस्तक होतो, ज्यांना ज्यांना आम्ही झुकून आदराने नमन करतो, ते महापुरुष एका रात्रीत मोठी झाले नाही, ते महापुरुष एका रात्रीत पुढे आले नाही. त्यांनी कष्ट केलेले आहेत, त्यांनी अभ्यास केलेला आहे, त्यांनी समस्यांवर विचार केलेला आहे, त्यांनी येणाऱ्या काळाचा विचार करून काळाला गवसणी घालणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत त्या शोधल्या आहेत आणि ते काम केलं आहे, म्हणून ते आज आदरास किंवा आपल्या अभिवादनास पात्र झालेले आहे. कुणाचंही नाव घ्या, पण त्यांचा इतिहास पाहिला की मला उत्तर मिळतं, जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, जो पसीनों से नहाते हैं वो इतिहास बदलते हैं, वो इतिहास बदलते हैं.
याचा अर्थ असा आहे, कष्ट केले, अभ्यास केला, मेहनत घेतली, परिश्रम घेतले तर इतिहास निर्माण करता येतो, इतिहास बदलवता येतो. हे तुमच्या आमच्या मनामध्ये कुठंतरी कायम केंद्रीभूत असलं पाहिजे, हा त्याचा खरा अर्थ आहे. ज्याचं नाणं खोटं असतं त्याला कधीच गोडफळं मिळत नाही, ज्याचं नाणं खणखणीत असतं त्यालाच गोडफळं मिळत असतात, त्यालाच गोडफळं मिळत असतात. आणि खणखणीत नाण्यासारखे आपले विद्यार्थी तयार झाले पाहिजे, हे प्राचार्य आणि प्राध्यापकांना वाटत असतं, हे संस्थेला वाटत असतं, पण हे विद्यार्थ्याला वाटतं का, हा माझा प्रश्न आहे. हे वय जेव्हा आपण बघतो ना, तेव्हा अनेक मुलांच्या तोंडामध्ये काहीतरी चघळताना, काहीतरी वेगळ्या गोष्टींचा वास येताना दिसतो ना, तेव्हा लक्षात येतं की वय तारुण्याचं जरी असलं तरी व्यसन करण्याचं मुळीच नसतं. वय तारुण्याचं जरी असलं तरी वाईट गोष्टींकडे जाण्याचं कधीच नसतं. वय तारुण्याचं असलं तरी स्वप्नांना छेद देणारं नसतं. आपल्या प्रत्येकाचं काहीतरी स्वप्न आहे, आपल्या आईवडिलांचं स्वप्न आहे, आपल्या शिक्षकांचं स्वप्न आहे. स्वप्न पाहण्याचा काळ असताना सुद्धा मुलं स्वप्न बघत नाही. डॉक्टर APJ Abdul Kalam एका ठिकाणी असं म्हणतायत, लो एम is crime. छोटं स्वप्न पाहणं हा सुद्धा गुन्हा आहे. आमचं स्वप्न कसं असावं हा विचार आपण केला पाहिजे. असं मला जेव्हा जेव्हा वाटतं तेव्हा चार दोन गोष्टी मला ज्या महत्त्वाच्या वाटतात आणि मी ज्या अनुभवलेल्या आहेत त्या आपल्याला सांगणं ही मला महत्त्वाची गरज वाटते. आज वस्तुस्थिती अशी आहे, फर्स्ट इयरला आलेल्या मुलाला माझी जरा उत्सुकता नेहमीच ताणलेली असते, म्हणून मी विचारत असतो फर्स्ट इयरला आल्यावर, अरे तुला काय बनायचं आहे? तर म्हणतो सेकंड इयरला गेलं की मग सांगतो. सेकंड इयरच्या मुलाला मी विचारतो वर्ष सुरू झाल्यावर जून जुलैच्या दरम्यान, तुला काय करायचं आहे भविष्यात, कुठं जायचं आहे, काय बनायचं आहे? थर्ड इयरला गेलं की मग सांगतो. तिसरं वर्ष सुरू होतं, पुन्हा मी त्या विद्यार्थ्याचा पाठपुरावा करतो आणि त्याला विचारतो, आता जरी सांगशील का तुला काय बनायचं आहे, कुठं जायचं आहे? तर म्हणतो परीक्षा जवळ आली की मग सांगतो. परीक्षा जवळ आली की अशा विद्यार्थ्याला मी बोलावून घेतो केबिनमध्ये आणि पुन्हा एकदा विचारतो, अरे बाबा तुला भविष्यात कुठं जायचं आहे, काय करायचं आहे, काहीतरी सांगशील की नाही? तो सांगतो परीक्षा झाली की मग सांगतो. परीक्षा झाल्यावर पुन्हा शेवटचा पेपर आला की अशा विद्यार्थ्याची यादी माझ्याकडे असते, मी त्यांना बोलावून घेतो आणि विचारतो. मग तो विद्यार्थी पुन्हा सांगतो, निकाल लागला की मग सांगतो. निकालाचा दिवस आणि ही ही मुलं त्याती दिसली किंवा मी त्या शिक्षकांना सांगितलं की ही मुलं आल्यावर निकाल द्यायला मला भेटायला पाठवा, अशी मुलं येतात आणि पुन्हा त्या प्रश्नांना मी खरं तर महत्त्वाचं स्थान मानतो आणि अशा मुलांना बोलावतो आणि विचारतो, आता काय करायचं आहे सांग. मग तो विद्यार्थी पुन्हा सांगतो, माझा मित्र काय करतोय बघतो आणि मग सांगतो.
याचा अर्थ आहे आम्ही पदवी घेतो तरीसुद्धा आम्हाला काय करायचं हे जर कळत नसेल तर या शिक्षणाचं करायचं काय, हा प्रश्न कधीतरी तरुण म्हणून आणि पदवीधर विद्यार्थी म्हणून आपल्याला पडला पाहिजे आणि तो पडणं ही काळाची गरज आहे. त्यासाठी प्रबोधन आहे.